आदित्य ठाकरेंची महाराष्ट्राला हाक, म्हणाले गद्दारांच्या राजवटीत तुमच्या मुलांची. ज्यांनी लोभापायी स्वतःला विकलं, जे उद्या आपलं भविष्य विकायलाही मागे पुढे बघणार नाहीत, अशा गद्दारांच्या राजवटीत तुमच्या मुलांची प्रगती तुमची प्रगती होईल असं तुम्हाला खरंच वाटतंय का, असा सवाल करत आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रातील जनतेला हाक दिले. आदित्य ठाकरेंनी दीर्घ पत्र लिहून त्यांचं म्हणणं मांडलंय. आदित्य ठाकरेंनी लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. आदित्य ठाकरेंनी सुरुवातीला म्हटलंय की महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर पुन्हा लोकशाही अस्तित्वात आणणं हेच आपलं ध्येय आहे. दोन हजार बावीसच्या मध्यात गद्दारांच्या टोळीने आपल्या ह्या शांतिप्रिय आणि प्रगतशील महाराष्ट्राचं रूपांतर बिल्डर्स आणि कंत्राटदार मिळवून चालवत असलेल्या एका बेकायदेशीर राजवटीत केलंय. राज्यातून बाहेर जात असलेल्या उद्योगांचा मुद्दाही आदित्य ठाकरेंनी मांडलाय. ते म्हणालेत की मागच्या दोन वर्षात आपल्या राज्यात दोन लाखांहून अधिक रोजगारांच्या संधी उपलब्ध करू शकणारे उद्योग राजवटीच्या लाडक्या राज्यात पळवले गेलेत. नैसर्गिकरित्या त्यांनी नक्कीच महाराष्ट्राची निवड केली असती, पण त्यांना जबरदस्तीने दूर केले गेलं. देशभरातून अनेक लोक उदरनिर्वाहाची स्वप्न घेऊन आपल्या राज्यात येतात, पण आपल्या राज्याला आणि या लोकांना मात्र स्वप्नापासून दूर नेलं जात आहे.